माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोहोळहून कुरुलच्या दिशेने निघालेल्या दोन दुचाकीस्वारांना समोरून येणाऱ्या मालट्रकने धडक दिली. यामध्ये चौघेजण जखमी झाले. हा अपघात मोहोळ-मंद्रूप महामार्गावरील नजीक पिंपरी शिवारात रविवारी सकाळी साडे अकरा वाजता झाला. अपघातानंतर ट्रक चालक न थांबताच तो तसेच पुढे निघून गेला. फिरोज शेख, अरबाज शेख, अशफाक शेख, आसिफ शेख अशी जखमींची नावे आहेत. अरबाज शेख याचा मुलाचा नामकरण सोहळा होता. आसिफ शेख व फिरोज शेख दुचाकीवरून एम एच तेरा डी ए छप्पन्न सव्वीस तर अरबाज शेख व अशफाक शेख हे ॲक्टिवा स्कूटरवरून एम एच तेरा सी जी एक्क्याऐंशी सत्तावन्न नामकरण सोहळ्यासाठी आमंत्रण देण्यासाठी पिंपरी येथे अचानक जाताना समोरून येणाऱ्या मालट्रकने एम एच सव्वीस ए पी अठरा एकोणनव्वद या मोटरसायकलला धडक दिली. नंतर मागील ॲक्टिवाला त्याने धडक दिली असता त्यातील चौघेजण जखमी झाले. त्यातील अशफाक हे शेख गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी सोलापुरातील एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले आहे. तर उर्वरित तिघांना मोहोळच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.